बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष व सहकारी मित्र पक्षांना मिळालेल्या बहुमताच्या आनंदानिमित्त वैजापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी, बाळासाहेब संचेती, शिल्पाताई परदेशी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उत्साहपूर्ण वातावरणात जल्लोष केला. या प्रसंगी जिल्ह्याचे सरचिटणीस दशरथ भाऊ बनकर, उपाध्यक्ष अविनाश पाटील गलांडे, ज्ञानेश्वर पाटील जगताप, प्रशांत नाना कंगले, प्रभाकर बोरसे, साहेबराव अण्णा अवताडे, जयमालाताई वाघ, विशाल शेठ संचेती, संदीप टोंबरे, सुरेश राऊत, गोकुळ भुजबळ आदीसह कैलास पवार, दामोदर पारीख ह्या वेळेस सर्व पदाधिकाऱ्यांनी जसे बिहारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीला यश मिळाले, तसेच होऊ घातलेल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये त्याचप्रमाणे यश मिळेल अशी आशा व्यक्त केली.